हाय सर्वांना, तर आज आम्ही बनवणार आहे पास्ता. अनुष्का, श्रीषा आणि राजलक्ष्मीला पास्ता खाऊ वाटला होता.
हाय.
बघा तिकडे देवांचं काय चाललंय हे का.
हाय सर्वांना. एकट्याचाच कारभार चालला.
चला आता आम्ही बनवणार आहे पास्ता, तुम्हाला दाखवते मी. तर इथं बघा, इथं टॅमॅटो, इथं पास्ता घेतलेला आहे बरं का. कशा प्रकारचा हे पास्ता, इथं कांदा, कोथिंबीर आणि इथं पास्ता मसाला आणि इथं हळद, जिरं आणि मीठ ह्यामध्ये आहे. आणि हो का इकडं का नाही पाणी गरम करायला ठेवलंय. तर आता ह्या ह्या पाण्यामध्ये का नाही पास्ता आम्ही टाकणार आहे. त्यामध्ये आता थोडं आपण मीठ टाकून घेऊ. हम्म. तर बघा अशा प्रकारे आपलं वापरून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आता इथं ना मी पुरणाची चाळण घेतली. आता आपण ह्याच्यात का नाही हे ओतून घेऊया.
बघा, तेल गरम करून त्यामध्ये तेल ओतून जिरं आणि मोहरीची फोडणी घेत आहे.
थोडीशी जिरे टाकू. आता आपण थोडीशी यात मोहरी टाकून घेतली आहे. आता थोडीशी जिरं. आता मोहरी तडतडली, आता आपण कांदा पण ह्याच्यातच टाकून घेऊ. हलवायला उलटाना उलटाना. आता थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊ. आता आपण थोडासा लालसर होईपर्यंत ह्याला भाजून घेऊया. आता आपला कांदा भाजून झालेला आहे बरं का. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. ह्याला आपण हलवू आता. हे बघा, आता हे आपला टोमॅटो वगैरे तळून झालेले. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकू.
ती बघ कशी करते पिली.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर टाकू शकता. तर मी माझ्या आवडीनुसार मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊ, चवीनुसार मीठ. आता आपण ना एक पास्ता मसाला टाकू.
कोंबड्या टाकायचं ते.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण आता आपण हे टाकून घेऊ यामध्ये. हलवलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे बघा. आता आपण हे पाच मिनिटं व्यवस्थित परतून घेऊ. हां.
आता तर आम्ही खाणार आहे. <laughs> खूप भारी लागतंय. छान लागतंय, खूप भारी लागतंय. तुम्ही पण या खायला. हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye bye.